पिस्टन पण आलाय आज पेठ नाका मैदानाला. पिस्टन. राहुलभाई पाटील आडवली यांचा मथुर पेठनाका मैदानात दाखल. मॅगी सोबत आहे बघा. मॅगी.
नवीन खरेदी ना?
हो.
नवीन खरेदी मॅगी बरं.
आज शिरसोडीचा रायफल गौतम भाईच्या मॅगी सोबत आहे बघा. लेंगऱ्याचा चिक्या पण आलाय बघा आज पेठनाका मैदानामध्ये. चिक्या. बक्कासूर पेठनाका मैदानात दाखल.
लारा पण आलाय मित्रांनो मैदानात.
कळंबीचा शंभू पण आलाय बघा.
कळबीकरांचा शंभू पण आलाय मित्रांनो. कोणावर असेल पाहिजे?
शंभू.
कळबीकरांचा शंभू.
लक्षा पण मैदानात दाखल. गाव कुठल्या लक्षाचं? सरोडचा लक्षा. वाघेचा बादल पण आज पेठनाका मैदानात दाखल. निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर पण मैदानात दाखल झाला बघा पेठनाक्या मैदानाला.
मांगडे यांचा सुंदर पण आलाय मित्रांनो.
बक्कासूर पण मैदानात दाखल बघा पेठ नाक्या. पेठनाका मैदानामध्ये बक्कासूर दाखल. मानगरचं वादळ पण मैदानात दाखल झालाय बघा पेठ नाक्याच्या.
आणि ह्यो पण वादळ.
81 81 रायफल पण मैदानात दाखल बघा पेठ नाक्याच्या. कॉकटेल पण आलाय आज पेठ नाक्या मैदानाला.
कॉकटेल पण आलाय एक नाका.
सासवडचा सोन्या पण आलाय बघा आज पेठ नाक्या मैदानाला. मॅगी पण आलाय आज मैदानामध्ये. गौतम भैया काकडे यांचा मॅगी. तडवळ्याचा बलमा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. गौतम भैया काकडे निंबूत यांचा मॅगी पण मैदानात दाखल बघा. गौतम भैया काकडे निंबूत यांचा मॅगी.
तळकरांचा चिक्या देखील आलाय.
मासाचा चिक्या पण आलाय बघा. लय दिवसानं मैदानात आलाय. हरण्या पण मैदानात दाखल बघा. महान भारत केसरी हरण्या. माणिक पण आलाय बघा इस्लामपूर.
ठीक आहे, ड्रायव्हर.
भैया ड्रायव्हर.